कल्याण डोंबिवली हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्लाच राहील. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर महायुतीचा भगवाच फडकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. तर विरोधकांना पराभव समोर दिसू लागल्याने सगळे मोर्चे सुरू असल्याची टीका शिंदे यांनी महाविकास आघाडीवर केली. कल्याणमध्ये शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काँग्रेस, भाजपा आणि ठाकरे गटातील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यानंतर एकनाथ शिंदे पत्रकारांशी बोलत होते. तर एक नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीच्या वतीने निवडणूक आयोगावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून यावर बोलताना शिंदे यांनी त्यांना त्यांचा पराभव दिसत असून त्यांच्या पायाखालचे वाळू सरकत असल्याने हे मोर्चे सुरू आहेत असे सांगितले.
खरं म्हणजे अंबरनाथचं नाट्यगृहाचं उद्घाटन होतं आणि जाता जाता दिवाळीचा फराळ आणि नगरसेवक माजी नगरसेवकांच्या बरोबर संवाद असा दिवाळीच्या संद दिवाळी असल्यामुळे संवादही झाला आणि फराळही झाला आणि त्याच्यामधून बरेच लोकांनी आपली मतही मांडली आणि म्हणून निवडणुकीच्या पूर्व एक आढावाही झाला. त्यामुळे कल्याण डोंबिवली हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि महायुतीचा बालेकिल्ला राहील आणि महायुतीचा भगवा झेंडा या कल्याण डोंबिवलीवर फडकेल असा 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 विश्वास आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण या ठिकाणी दिसला.
सर, एक नोव्हेंबरला
त्यामुळे या निवडणुकीमध्ये केलेलं जे गेल्या पाच वर्षामधलं काम जे आहे, घेतलेले निर्णय आहे, झालेला विकास आहे, याबरोबर इथला मतदार राहील आणि इथला मतदार सुज्ञ आहे, तो महायुतीलाच मतदान करेल.
निवडणूक आयोगाविरोधात एक नोव्हेंबरला.
म्हणजे त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणूनच जेव्हा लोकसभेमध्ये त्यांना मी नेहमी सांगतो, लोकसभेत त्यांना जिंकतात तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध काही बोलत नाहीत, जेव्हा त्यांना कमी मतं पडतात, हरतात, तेव्हा निवडणूक आयोगाच्या विरुद्ध ते बोलतात. त्यामुळे आता लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये महायुती जिंकलेली आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुती जिंकणार आहे. महाविकास आघाडीचा पराभव त्यांना दिसू लागलेला आहे आणि म्हणून हे सगळे मोर्चे वरचे चालू आहेत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.